नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार आहे. रेणुका कलेक्शनमध्ये मी भाग्यश्री तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आणलेली आहे सुंदर अशी पार्टीवेअर साडी. तर बघा, आवडली असेल तर नक्की ऑर्डर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर सुंदर असं पॅटर्न आहे, थोडंसं हटके आहे, तुम्हाला आवडेलच. आणि कपडा तर खूप सुंदर आहे, एकदम मऊसूत कपडा आहे, एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे. नमस्कार नमस्कार. आज सुंदर अशी पार्टीवेअर साडी दाखवणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, लवकर लवकर जॉईन व्हा. एकदम मस्त आहे, बेस्ट प्रोडक्ट तर खूप छान आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला हे पॅटर्न जाणार आहे. खूप छान आहे, कपडा क्वालिटी एकदम बेस्ट जाणार आहे. ज्याला आवडत असेल तरी नक्की घ्या मैत्रिणींनो, खूप छान साडी आहे, बघून घ्या. सुंदर अशी डिझाईन आहे, थोडीशी हटके काहीतरी पॅटर्न आहे, पार्टीवेअर आहे. कपडा एकदम मऊ आहे बघा, इतका सॉफ्ट कपडा आहे ना, खूप प्रचंड सॉफ्ट आहे. घेतल्यावरती तुम्हाला त्याची क्वालिटी कळेल. याला गोटापट्टी पण आहे, प्लस तुम्हाला इथे साईडला अगदी लाईट अशी पायपिंग आहे, पायपिंगवरती तुम्हाला स्टोन दिलेला आहे, प्लस खाली त्याला सिक्वेन्स पण दिलेला आहे. तुम्हाला तिन्ही प्रकार मिळणार आहे, सिक्वेन्स वर्क पण आहे, स्टोन वर्क पण आहे आणि गोटापट्टी पण आहे. खूप सुंदर साडी आहे, कलर चार्ट इंग्लिश चार्ट येणार आहे. आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. साडीमध्ये तुम्हाला असं मध्ये बुट्टी जाणार आहे, बुट्टी पण बघून घ्या, खूप सुंदर आहे. ही फॉईल प्रिंट आहे, निघणार नाही लवकर, अगदी वॉश एकदम व्यवस्थित केलं की निघणार नाही. हे जे चमकती आहे ही सगळी फॉईल प्रिंट आहे त्याच्यावरती, आणि ही बाकी आहे ती सेल्फ आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे साडीची, एकदम बेस्ट जाणार आहे. लांबी रुंदीला साडी एकदम प्रॉपर आहे. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला डिझाईनचं दिलेलं आहे. डिझाईन म्हणजे कशी की थोडी त्याच्यावरती अशी बुट्टी आहे. पण त्याच्यावरती अशी थोडी बुट्टी येणार आहे तुम्हाला. आता ह्याच्यात तर आपण साडी जोपर्यंत सेल होत नाही तोपर्यंत आपण ओपन करत नाही, त्याच्यामुळे कोणाला प्रेझेंट द्यायची असते, लग्न कार्यामध्ये असतं, देण्यासाठी घेण्यासाठी बायका घेतात, मैत्रिणी माझ्या घेतात, तर त्याच्यासाठी गडी तर मी लवकर म्हणजे जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत मोडत नाही. पण साडी अगदी विश्वासाने घ्या, खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये फक्त पाच कलर राहिलेले आहेत, ते तुम्हाला शो करते. आणि आवडत असेल तर ऑर्डर करा नक्कीच मैत्रिणींनो.
नंबर पिन करते मी, त्याच्यावरती आवडत असेल तर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणींनो, बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस. ह्या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आपली साडी बुक करू शकता. त्या अगदी खूप सुंदर आहे. आणि प्राइस प्राइस जाणार आहे तुम्हाला ह्या साडीची फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपये. साडीचा कपडा एकदम मऊसूत आहे, एकदम मऊसूत आहे. साडी तुम्ही जेव्हा घ्याल ना तेव्हा तुम्हाला ते हातात आल्यावरती त्याचा कपडा क्वालिटी अगदी तुम्हाला कळणार आहे. जवळून पण दाखवते बघा मैत्रिणींनो, खूप मऊ आहे बघा. आता यात पेपर आहे आतमध्ये, त्याच्यामुळे तो वाचतोय, पण हा बघा खूप छान आहे. प्राइस जाईल तुम्हाला ह्या साडीची सातशे पन्नास रुपये. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा आपली साडी. आता ह्या प्रकारे तुम्हाला हे पॅटर्न जाणार आहे बघा, हे पॅटर्न जाणार आहे, मस्त आहे. थोडंसं वेगळं काहीतरी, प्रत्येक वेळेस आपण जर जरीचं वापरतो किंवा आता ऑर्गेन्झा आहे तर त्याच्या ते तर आहेच छान छान, पण त्याच्यामध्ये पण हा एक पार्टीवेअर आलेला आहे. खूप सुंदर पार्टीवेअर आहे. ज्याला कोणाला सोबर आवडत असेल घालायला त्याने नक्की घ्या मैत्रिणींनो, खूप छान आहे बघा. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, मस्त असा कलर आहे. ओपन करून दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला पण, म्हणजे आयडिया येईल तुम्हाला कलरची पण. आणि असं नाही की अशी साधी साडी आहे, साडी चांगली आहे, ब्रँड आहे तिला, असं काही नाही. बघा हा मस्त असा कॉफी कलर, इंग्लिश चार्ट आहे सगळा, खूप छान आहे. थोडीशी शाईन करते कपडा सुद्धा. आणि त्यात तुम्हाला असं वरती तुम्हाला अशी ही डिझाईन येणार आणि खाली पूर्ण काठाला तुम्हाला अशी डिझाईन येणार आहे. सुंदरच साडी आहे, खरोखर सांगते मैत्रिणींनो. ह्याच्यावर बघा तुम्हाला अगदी दिसतंय, तिन्ही पण आहे, सिक्वेन्स, स्टोन आणि गोटापट्टी याची तुम्हाला मस्त असं कॉम्बिनेशन करून लेस दिलेली आहे. हा एक कलर झाला. त्याच्यानंतर आता मी सर्व काही तुम्हाला बॅग मधनं काढून दाखवत नाही मैत्रिणींनो. हा मस्त असा ग्रे कलर आहे, पण ग्रे म्हणजे एकदम प्रॉपर ग्रे नाही, थोडासा निळसर असा कलर आहे. काढून दाखवते म्हणजे आयडिया येईल तुम्हाला. बघा अगदी ग्रे म्हणजे लाईट ग्रे मध्ये आहे, काळपट ग्रे नाहीये, पॉश एकदम, घातल्यावरती एकदम रिच दिसणारी साडी आहे. बघा मैत्रिणींनो मस्त आहे बघा.
क्वालिटी बेस्ट आहे. फॉईल प्रिंट लवकर निघणार नाही. खूप छान आहे. फॉईल प्रिंट चांगल्या क्वालिटीची आहे. अगदी ती खडीसारखी दिलेली नाहीये, कारण काही काही साड्यांना बघा जे कमी रेंजच्या असतात ना तर त्यांना कसं असतं थोडंसं खडी टाईप दिलेलं असतं, तर तसं नाहीये. कपडा एकदम मऊसूत आहे. लांबी रुंदीला साडी खूप छान आहे. त्याच्यात हा सुंदर असा पिंक कलर आहे. तुम्हाला बघा पोस्टर पीस पण दिसतो आहे, जसा दिसतो आहे तशीच साडी पण येणार आहे. खूप बेस्ट आहे. बघूया, ज्याला कोणाला सोबर घालायचं असतं ना, असं झगमग आवडत नाही, अगदी सोबर आवडतं घालायला, त्यांच्यासाठी हा पीस खूप सुंदर आहे. आणि आपण एखादं फंक्शन तर करूच शकतो या साडीमध्ये. हा एक कलर आहे, हा पण सुंदर कलर आहे, फ्रेश कलर आहे एकदम. जसा तुम्हाला व्हिडिओ दिसतो आहे सेम तसाच आहे. एकदम मस्त पीस जाणार आहे हा. इंग्लिश कलर चार्ट सगळे असतात आहेत. हा एक कलर आहे, ज्याला मैत्रिणी कोणाला घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. मी अजून एकदा परत कलर्स दाखवते, तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट नक्की घ्या मैत्रिणींनो आणि आपली साडी बुक करा. तुम्हाला बॅक पॅकिंगमध्ये येणार आहे, अशी बॅक पॅकिंगमध्ये ही साडी येणार आहे. इंद्र म्हणून कंपनीची साडी आहे, बेस्ट आहे, खूप छान आहे, क्वालिटी बेस्ट जाते, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि बॉक्स पाहिजे तर बॉक्स पण मिळेल. हा असा बॉक्स आहे आमच्याकडे एक्स्ट्राचा, तुम्हाला बॉक्स पॅकिंग पाहिजे असेल तर बॉक्स सुद्धा मिळेल. हा पिंक कलर आहे, पिंक नाहीये, अबोली पिंक कलर आहे हा, अबोली, अगदी डार्क भडक असा अबोली नाहीये, सोबर आहे, छान आहे. बघा पोस्टर बघून घ्या, मस्त पोस्टर दिसते. पोस्टर मध्ये पिंक दिसतोय पण पिंक कलर नाहीये हा, अबोली पीच कलर आहे, पीच पिंक. रेट जाणार आहे तुम्हाला सातशे पन्नास रुपये. खूप मस्त आहे बघा. ग्रे कलरची साडी तर काय क्लास दिसते बघा. ज्याला ग्रे ग्रे कलर आवडत असेल ना त्यांनी नक्की घ्या मैत्रिणींनो. लवकर आहे ना ग्रे कलरची साडी मिळत नाही आपल्याला, नवरात्रीसाठी तर खास लागतेच, नवरात्रीमध्ये तर बेस्टच आहे. तुम्ही ही साडी घालून दणादण काम करू शकता, अशी साडी आहे. म्हणजे काम पण तुम्ही असं नाही की काम नाही करू शकणार, असं नाहीये, तुम्ही कामही करू शकणार आहे. ती साडी इतकी मऊसूत आहे बघा, तुम्हाला घडीवरनं सुद्धा कळत असेल, इतकी छान साडी आहे, इतकी मऊ कपडा आहे ना त्याचा, खूप छान आहे. त्याच्यामध्ये हा सुंदर असा कॉफी कलर आहे, पण डार्क कॉफी कलर नाहीये, थोडासा आईस्क्रीम चार्ट मध्ये जातो हा थोडा.
त्याला गोल्डन कॉम्बिनेशन आहे. मस्त साडी आहे, खरोखर छान आहे मैत्रिणींनो. ज्याला कोणाला घ्यायची असेल ना त्यांनी नक्की घ्या. देण्या घेण्यासाठी सुद्धा सा एकदम सुंदर साडी आहे. प्राइस जाणार आहे ह्या साडीची सातशे पन्नास रुपये. साडीला असं काही नाव नाही आपल्या ह्या साडीला, पण खूपच छान आहे साडी. इंद्र म्हणून कंपनी येते त्याची त्याची साडी आहे ती. त्याच्यात हा सुंदर असा पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर आहे बघा, छान आहे, बेस्ट साडी आहे, बेस्ट. सातशे पन्नास रुपये फक्त आणि फक्त. ह्या प्राइसला या साड्या मिळत नाही तर मैत्रिणींनो. ह्याच जर तुम्ही मोठ्या शोरूमला जर गेला ना तर ह्या नक्कीच तुम्हाला हजाराच्या पुढेच त्यात सेल करतात, कारण त्यांचं ते मेंटेनन्स असतो, त्याच्यामुळे ते मेंटेनन्सचे पैसे त्याच्यामध्ये घेतात तुम्हाला. तर तसं नाही आपल्याकडे, आपण एकदम होलसेल रेटमध्ये साड्या देतो. खूप छान क्वालिटीच्या असतात. अक्षरशः म्हणजे आता सुद्धा मी साड्या डोला सिल्कच्या साड्या आपल्या पूर्ण सेल झालेल्या आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला हे सांगायचं माझं राहून गेलेलं आहे. शॉपमध्ये सगळ्या साड्या सेट पूर्ण सेट सेल झालेला आहे. खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. शॉपवर येऊन मैत्रिणींनी घेतलेल्या आहेत, स्टेटसला टाकलेल्या होत्या आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला त्या साड्या, त्याच्यावरनं त्या साड्या अगदी मैत्रिणी म्हणजे आपल्या दुकानात शॉपमध्ये येऊन खरेदी करून गेलेल्या आहेत. आता आपल्या दोन साड्या आता दोन मैत्रिणींनी घेऊन गेलेल्या आहेत. त्या दोघी बहिणींसाठी पाहिजे होत्या तर त्यांनी घेतलेल्या आहेत मैत्रिणींनी. खूप छान आहे साडी, बघता क्षणिक प्रेमात पडतो आपण, इतक्या सुंदर साड्या आहेत. कपडा क्वालिटी बेस्ट आहे, रेट कमी असतो आपल्याकडे. मार्केट रेटपेक्षा आपल्या शॉपमध्ये रेणुका कलेक्शनमध्ये अगदी रिझनेबल भावात तुम्हाला साड्या मिळतात. ज्याला कोणाला लग्नासाठी हव्या असतील तर त्यांनी नक्की घ्या मैत्रिणींनो साड्या, कमी रेंजमध्ये असतात. बाहेर तुम्ही ह्याच साड्यांचे पैसे अकराशे रुपये बाराशे रुपये मोजतात, आपल्याकडे सातशे पन्नासलाच आहे ना. अजून काय पाहिजे तुम्हाला? त्याच्यामध्ये तुम्ही मार्केटला दोन च्या रेटमध्ये आपल्याकडे दोन साड्या येतील. आलं का लक्षात? तर तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, आपण जेव्हा डोला सिल्कची साडी आणली होती स्टॉकला आपल्या शॉपमध्ये आणि सहज मी मार्केटला जाऊन बघितली होती तर तिथे ती पंधराशे पन्नास रुपयाला ती साडी होती आणि आपण सेल केली फक्त आणि फक्त नऊशे तीस रुपयाला. मैत्रिणींनी अगदी हसत मुखाने ती साडी घेतली. खूप छान रिझल्ट आलेला आहे त्याचा. आणि आपण कुठलीच कुठलाच प्रोडक्ट लो क्वालिटीचा सेल करत नाही. सगळ्यात महत्त्वाचा, मार्केट रेटमध्ये मला काही घेणं देणं नाही, किती का चालेना, आपल्याला काही घेणं देणं नाही त्याच्यामध्ये. पण आपल्या शॉपमध्ये, आपल्या रेणुका कलेक्शनमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींना रिझनेबल भावात वस्तू मिळाव्यात, साड्या मिळाव्यात, हेच माझं एक त्याच्या मागचा उद्देश आहे. असं काहीच नाहीये की रेट कमी आहे म्हणून क्वालिटी लो आहे, असं काहीही नाही.
जे आहे ते आहे, तुम्हाला सर्व काही डिटेलिंग सांगितलेल्या असतात आपल्या व्हिडिओमध्येच. कपडा जवळून दाखवलेला असतो, डिझाईन जवळून दाखवलेली असते, ब्लाऊज पीस दाखवलेला असतो. अजून काय पाहिजे मैत्रिणींना? जे आपण शॉपमध्ये जाऊन बघतो तेच आपण तुम्हाला मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते. इतकं सुंदर असतं ना, मार्केट रेटला आपला रेट आपण एकदम तोडून विकतो साडी. मार्केट रेट सारखा आपण अगदी लुटत नाही, मराठी शुद्ध भाषेत सांगायचं म्हणजे लुटत नाही आपण साड्यांमध्ये. खूप रिझनेबल आहे. आता पंधराशे पन्नासचा रेट कुठे डोला सिल्कचा आणि नऊशे तीस रुपये कुठे सांगा मैत्रिणींनो तुम्ही, किती आपण फरक आहे साड्यांचा रेट. तोच कपडा, तीच क्वालिटी, तीच डिझाईन. अजून बघा काय पाहिजे तुम्हाला सांगा. तर नक्कीच मैत्रिणींनो तुम्ही विश्वास ठेवा आणि साडी ऑर्डर करून बघा तुम्ही, खूप छान आहे. आपल्या साड्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवरच जास्त करून विकल्या जातात, हे पण लक्षात ठेवा. स्टेटसला ठेवलेल्या साड्या असतात व्हॉट्सअपला, त्याच्यावरच साड्या बुक होतात कधी कधी. तर इन्स्टावर पण विचारपूस करतात, इन्क्वायरी करतात. आता साहजिक आहे, प्रत्येकाला अनुभव वेगवेगळे आलेले असतात, तर त्याच्यामुळे करतात, इन्क्वायरी करतात, करू द्या. आपण जे काय आहे ते समोर असतं आपल्या, अगदी क्वालिटी जशी आहे तशी आपण दाखवायचा प्रयत्न करतो. आता त्याच्यातला हा एक कलर दाखवलेला आहे तुम्हाला ग्रीनमध्ये, पिस्ता कलर आहे हा, पिस्ता पण नाही म्हणताय ना. आता हे सगळेच ना असे इंग्लिश चार्ट असल्यामुळे ना ह्याचे कलर्स असे प्रॉपर तुम्हाला ज्या व्हिडिओ दिसतोय सेम तसाच आहे. आता तुम्हाला बघा जो जो आवडत असेल तो व्हिडिओमध्ये तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या पाहिजे असेल तर, आणि स्क्रीनशॉट टाका. हा एक आहे, हा दुसरा आहे, हा कॉफी कलर एक आहे, त्याच्यानंतर हा सुंदर असा ग्रे कलर आहे आणि हा सर्वांचा आवडता आणि सुंदर दिसणारा पीच पिंक कलर आहे. बेस्ट साडी आहे, ही सुद्धा खोलून दाखवू का? सगळ्या साड्या दाखवल्या, मग ह्या साडीने काय केलं ते पण दाखवतो. खूप छान आहे, फ्रेश कलर आहे हा, एकदम मस्त आहे. कपडा खूप छान आहे याचा कपडा आहे बघा, जवळून दाखवते कपडा, कपडा पण सुंदरच आहे, एकदम सुंदर आहे. त्याच्यावरची फॉईल प्रिंट पण बघून घ्या मैत्रिणींनो, खूप छान आहे बघा. क्वालिटी बेस्ट जाणार आहे साडीची, साडीमध्ये प्रॉब्लेम काहीच येणार नाही. चला तर मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्की व्हॉट्सअपला बुकिंग करा. आपल्या व्हॉट्सअप नंबर सेंड केलेलाच आहे. तर आता पुरतं एवढंच. चला बाय बाय, सी you.